नमस्कार, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment & News चॅनलमध्ये आणि आपण आलेलो आहे A M cinema Manish Nagar. आणि इथे येण्याचं कारण म्हणजे आपण बघतायत Sharad Ponkshe प्रस्तुत banjara. हा मित्रांनो, नवीन सिनेमा येऊ घातलेला आहे आणि आज तो रिलीज झालेला आहे. प्रेक्षक या सिनेमाची वाट बघत होते आणि प्रेक्षक आतमध्ये आहेत, चित्रपटगृहात आहेत, ते चित्रपट पाहत आहेत आणि आपण आलो आहे प्रतिक्रिया घ्यायला. हा मित्रांनो, प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया म्हणजेच पब्लिक रिव्ह्यू घ्यायला आलेलो आहे या सिनेमाचा. यात आपल्याला पाहायला मिळणार आहे स्नेह पोंक्षे म्हणजेच Sharad Ponkshe यांचे सुपुत्र. हा मित्रांनो, त्यांनी याचं लिखाण आणि दिग्दर्शनासोबत अभिनयसुद्धा केलेला आहे आणि तशातच यात आपल्याला पाहायला मिळणार आहेत मातब्बर मंडळी कलावंत जी आहेत ती म्हणजे एक आहेत आपले Sharad Ponkshe जे मी सांगितलंच आहे, Sunil Barve आहे आणि Bharat Jadhavसुद्धा आहेत. हा मित्रांनो, त्यातल्या त्यात सक्षम कुलकर्णी आहे, आदित्य धनराज पण आहेत आणि सोबतच यात जी आहे म्युझिकल जे कंपोजिशन आपल्याला ऐकायला मिळणार आहे, गाणी ऐकायला मिळणार आहे, फार मातब्बर मंडळी ती पण आहे. अवधूत गुप्ते यात त्यांनी संगीतबद्ध केलेला या सिनेमाचा आणि तसंच शान, सोनू निगम, विशाल दादलानी यांचा आवाजही आपल्याला, यांचं गायनही आपल्याला ऐकायला मिळणार आणि सोबतच याचं गीतकार जे आहे ते म्हणजे गुरु ठाकूर. तर अशी सगळी संपूर्ण अशी मातब्बर मंडळी आणि विशेषतः सिक्कीममध्ये पूर्णतः शूट झालेला सिनेमा म्हणजे banjara. तर चला जाणून घेऊया प्रेक्षकांकडनं की हा जो सिनेमा आहे, हा जो चित्रपट आहे banjara, कसा वाटतो.
सर्व खूप मस्त आहे.
अच्छा, काय मस्त काय वाटलं?
banjara आहे फिरायला म्हणजे आसाम वगैरे चांगलं दाखवलं आहे. सिक्कीम वगैरे खूप मस्त दाखवलं आहे.
हो, विषयाबद्दल काय सांगाल, कसा विषय वाटतोय, पोहोचतोय लोकांपर्यंत याचा?
खूप मस्त आहे विषय.
अच्छा, banjara सिनेमा.
फार छान आहे.
अच्छा, विषय वगैरे काय?
हम्म, हम्म. बहुत बढिया. सगळ्यांनी एकदम खूप मेहनत घेतलेली आहे आणि विशेष म्हणजे आदित्य धनराज माझा मुलगा आहे, या- ते खूप मेहनत घेतली आहे त्यांनी सगळ्यांनी.
अच्छा,
आणि विशेष म्हणजे शर स्नेहा शरदजी पोंक्षे, Bharat Jadhav आणि असे सुनीलजी बर्वे असे दिग्गज कलाकारांसोबत यां यांना त्याला अभिनय करण्याचा एक वेळ मिळालेला आहे. आणि श स स्नेहा दादाचाही फार खूप चांगला डायरेक्शन आहे त्याच्यात. सक्षम कुलकर्णींनी फार आणि तिघांनी सर्वांनी पूर्ण टीमनी फार मेहनत घेतलेली आहे. आम्हाला फार चांगला वाटला. सगळ्यांनी याचा बघावा हा मूवी आणि एक चांगला मैत्रीची एक संदेश देणार आहे समाजाला. फार चांगला आहे. धन्यवाद.
कसा वाटला सिनेमा?
खूप छान वाटलं. चांगले रोल केले आहे तिघांनीही. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ते जे आपल्याला विश्वास ठेवा लागते आपल्या सनातन धर्माच्या ह्याच्या शिव भगवानच्या ह्याच्यावर, तेच खास सांगितलं याच्यात दिलेलं आहे.
हे सिनेमा भावनिक आहे कारण की तुम्ही भावनिक दिसताय.
हां.
अच्छा,
<laughs> छान वाटलं.
बहुत अच्छी लगी फिल्म, सीन सीनरी वगैरह बहुत अच्छी. अब जो काम करे उन्होंने, एक्टरों ने, बहुत बढ़िया लगा तीनों का, बहुत पसंद आई.
बहुत अच्छा लगा आज पिक्चर देख के. सबसे अच्छा लगा कि आज हमारा भाई इतने बड़े स्क्रीन पर आया है. सो thank you Aditya को मैं thank you बोलूँगी कि उसकी वजह से हमें इतना अच्छा मौका मिला यहाँ पर आने का.
Uh, thanks a lot, uh, Mister Sharad Ponkshe, and all characters are very, very good, and uh, very proud of my brother's uh, uh, first movie on the Banjara. It's a lot of thanks, all the characters, and a very sweet movie. Thank you.
मस्त.
खूप चांगली आहे, सर्वांनी जा आणि बघा. याच्यात माझा भाऊ आहे आदित्य धनराज. ओके, सो बहुत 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 अच्छा लगा मुझे. मम्मी कहाँ है? ये मेरे पापा सब आए, मेरी पूरी फैमिली आई है देखने के लिए. Thank you.
Movie खूप सुंदर आहे, खूप छान आहे. सगळ्यांचा एकदम छान हे दिलं आहे सगळ्यांनी, सगळं प्रतिसाद प्रतिसाद छान दिला आहे सगळ्यांनी. छान आहे एकदम, खूप छान वाटलं आणि सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की सगळ्यांनी पिक्चर पाहावी म्हणून.
मैं एम पी से आई हूँ. It's very interesting movie and very very nice movie, very
बहुत अच्छी मूवी है, सभी की एक्टिंग भी बहुत अच्छी है.
खूब छान मूवी. कोई भी फैमिली फैमिली में सब देख सकते हैं, भाई बहन, गर्लफ्रेंड, माँ बाप के साथ भी देख सकते हैं, मम्मी पापा के साथ, सबके साथ देख सकते.
पूरा और पूरा सिक्किम देखना हो तो ये फिल्म जरूर देखनी चाहिए. इसमें सिक्किम का एक एक भाग दिखाया गया है, जहाँ हम जा नहीं सकते वो पूरा इसमें दिखाया गया है, इसलिए ज़रूर जाइए और परिवार के साथ जाइए, बहुत अच्छा है.
मैं एम पी जबलपुर से आई हूँ ये पिक्चर देखने की और बहुत अच्छी पिक्चर है, सबको देखना चाहिए.
की मम्मी हूँ और मैं यही चाहती हूँ कि उसको सफलता मिले और सभी का उस पर आशीर्वाद रहे और वो धीरे धीरे उसको सफलता मिलेंगी, क्योंकि वो मेहनत कर ही रहा है और आगे भी करेगा.
अ, सर्वप्रथम अ, सर शरद पोंक्षे सर यांना खूप खूप धन्यवाद. एक तीन मित्रावर जी कहाणी बनवलेली आहे, सेम टू सेम माझ्यावर थोडी थोडी लागू होते, कारण की आम्ही पण तीन मित्र आहोत. आणि ते पूर्ण रिव्ह्यू म्हणजे पूर्ण प्रिव्हियस जे तुम्ही तुम्ही प्रस्तुत केलेलं आहे मराठी पिक्चरमध्ये, ते खूप खूप जास्त आवडलं आहे. आणि शरद पोंक्षे सर, बर्वे सर आणि मिस्टर भरत जाधव सर हे तर रिस्पेक्टेड आहेच. आणि तिन्ही मित्रांनी मिळून जे पिक्चर बनवली, जे सादर केली लहानपणापासून, म्हणजे सॉरी मॅच्युरिटीपासून, आणि जे तुम्ही पूर्ण प्रिव्हियस पुन्हा पुन्हा ते जाणवलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पिक्चर खूप खूप सुंदर आहे, छान आहे. लोकेशन, प्रत्येक every character is very very good. आणि त्याची जे लोकेशन्स, डायरेक्शन्स, इमोशन्स आणि त्यामध्ये एक श सीख पण दिलेली आहे की सा सांगून दिलं आहे की तिन्ही मित्रांनी किती घट्ट मैत्री असते, घट्ट मित्री मित्रता असते. अजून गाणी तर सर खूप सुंदर आहे आणि खूप शॉर्ट गाणे आहे पण चांगले आहेत आणि फॅमिलीच्या हिशोबाने खूप सुंदर मूवी आहे.
गाणी कशी वाटली?
सगळ्यांनी पाहावी अशी सर्वांना विनंती करतो आणि फॅमिलीसुद्धा पाहू शकतात, सगळेजण मिळून पाहू शकतात. स्टोरी खूप खूप छान आहे.
कसा वाटला चित्रपट banjara?
खूप सुंदर आहे, सगळ्यांनी जायचं आहे आणि खूपच अ, चांगली मूवी आहे. हे पिक्चरचे गाणे अ, खूप अमेझिंग होते आणि जी लोकेशन त्यांची त्यांनी चूज केली ते खूपच चांगली होती आणि फॅमिलियर मूवी आहे, सगळेजण जाऊन पाहू शकता आणि खूप एन्जॉय करू शकता. आणि मूवीमध्ये ड्रास्टिक चेंज तर खूपच आले आहे, तर प्लीज सगळ्यांनी जा आणि वॉच मूवी.
मला सुद्धा या गोष्टी बरोबर खूप छान वाटल्या. banjara फक्त नाव नाही, गेल्यावर म्हणजे एवढा आनंद मिळाला इथे आल्यावर. आधी असं वाटलं की आम्ही एन्जॉय करू शकणार, पण एवढं खूप एन्जॉय पण झालेलं आहे. गाणे पण खूप सुपर डुपर वाटले, मस्त एकदम. मी तर खूप एन्जॉय केला. माझ्या लोकेशन पण खूप छान, म्हणजे असं वाटलं आम्हाला इथलं सगळं की आम्ही स्वतः तिथे आज आहोत बा, म्हणजे सिक्कीमला आम्ही तो अनुभव घेतला इथे येऊन.
लोकेशन्स कशी वाटली? आणि स्टोरी लाईन कशी आहे फिल्मची?
स्टोरी लाईन पण खूप छान वाटली आहे, एकदम मस्त. आणि खूप म्हणजे सगळे म्हणजे प्रत्येक कलाकारांचे प्रत्येक कामं खूप छान वाटले. मला पण पिक्चर खूप आवडला आणि मी सगळ्यांना विनंती करते की प्रत्येकाने येऊन एकदा तरी हा पिक्चर पाहावा आणि आपल्यासोबत आपल्या पूर्ण फॅमिलीला आणावं. मी खूप एन्जॉय केला, तुम्ही पण करा.
किती रेटिंग द्याल चित्रपटाला पाच पैकी?
मी तर टेन पर्सेंट.
बहुत अच्छी लगी. इसमें आदित्य के साथ जो उसके दोनों साथ में जो एक्टर्स थे, उसके पार्टनर्स, वो भी बहुत अच्छी एक्टिंग की है, ज़बरदस्त अच्छी लगी. और उसमें सभी चीज़ की बताए, इंजॉय भी किया, कॉमेडी भी थी और थोड़ी सी धार्मिकता भी बताए उसमें कि किस तरह से अंधविश्वास हो जो उसमें रहता है, वो विश्वास करता है. और एंडिंग भी बहुत ज़बरदस्त लगी, बहुत अच्छी लगी. ठीक है, thank you.
बहुत अच्छी मूवी है, देखकर बहुत मज़ा आया. हम सब ने बहुत इंजॉय किया. किरदार भी काफ़ी सारे अच्छे थे सारे, बहुत स्टोरी भी बहुत काफ़ी अच्छी लगी. लोकेशन तो ऑसम था और सॉन्ग्स तो उससे ज़्यादा बहुत ही, मतलब जितने भी सारे सॉन्ग्स थे बहुत बढ़िया थे, बहुत अच्छे थे, ज़बरदस्त थे. हम सब ने तो इंजॉय किया, बट मैं भी चाहती हूँ कि जितने भी है सब ये मूवी इंजॉय करें, अपने फैमिली के साथ आए, देखें और एंजॉय करें बस. Thank.
मुझे तो मराठी आती नहीं है, पर मैं फिर भी अपने देवर जी की फिल्म banjara देखने दमुआ छिंदवाड़ा से यहाँ पर आई हूँ और आप सभी आप सब लोग भी ये मूवी ज़रूर ज़रूर देखिए। बाकी आप।
कैसी लगी?
मूवी बहुत प्यारी थी, स्टोरी भी बहुत प्यारी थी और उनकी फर्स्ट टाइम यानी मूवी आई है तो उनकी जो एक्टिंग देखकर हमको इन्हें बहुत अच्छा लगा. और फर्स्ट टाइम मराठी मूवी, वो भी हम मैं भी बहुत कम देखती हूँ, बट देखकर बहुत अच्छा लगा और इन्जॉय करें हम लोग ने. और इवन हम लोग यानी फैमिली के साथ यहाँ आ सकते हैं फिलहाल ये मूवी देखने के लिए. हर मूवी हम फैमिली के साथ जैसे नहीं देख पाते हैं, बट ये मूवी हम फैमिली के साथ देख सकते हैं. और मेरे हिसाब से तो हर फैमिली को आना चाहिए और इन्जॉय करना चाहिए फैमिली फैमिली वालों को. और सॉन्ग्स तो बहुत ही प्यारे थे. Keep enjoy.
नहीं, मूवी बहुत अच्छी है और उसके किरदार भी बहुत अच्छे लगे हैं. जैसे आ, उनकी पहली फिल्म थी, यहाँ पे जो शॉर्ट इनके थे बचपन के रोल वालों की, बहुत अच्छा लगा और फिल्म के सॉन्ग्स वगैरह भी बहुत अच्छे लगे.